नेहमी आपण समोसे हे मैद्यापासून बनवतो. तर नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाचे हेल्दी असे क्रिस्पीसे समोसे, ज्याला बनवायला टाईमही कमी लागेल आणि तितकेच टेस्टी पण आणि क्रिस्पी पण. कोणी म्हणणारच नाही की ते गव्हाच्या पिठापासून बनवले आहेत. तुम्ही हे सकाळी स्नॅक्सला मुलांना देऊ शकतात किंवा टिफिनलाही देऊ शकता, ब्रेकफास्टसाठी बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी जे वाटाणे घेतले होते ते फ्राय करून घेणार आहे. ते तुम्ही इथे बॉईल पण करून घेऊ शकतात. आता याच्यावर ठेवणार आहे झाकण आणि तीन ते चार मिनटं फ्राय करून घेऊयात. तुम्ही बघू शकता वाटाणे छान फ्राय झाले आहे. मी वाटाण्याची कोणतीही भाजी किंवा स्नॅक्स बनवते तो अशाच प्रकारे ते फ्राय करून घेते, बॉईल करत नाही. आता इथे समोशासाठी मसाला बनवणार आहे. ते इथे घेतलेला आहे धना, जिरं आणि बडीशेप. हे थोडंसं मी भाजून घेणार आहे. छान खमंग वास येईपर्यंत भाजायचे आहेत आणि मिक्सरला याची कोरडी पावडर करून घ्यायची आहे. ही पावडर तुम्ही स्टोअर करू शकतात. ही तीन ते चार महिने एका टिफिनमध्ये तशीच राहते, खराब होत नाही. आणि बारीक करताना त्यामध्ये मी टाकणार आहे थोडासा काळी मिरी पावडर. आता आपण याचं सारण बनवणार आहोत. तर ऑइल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे स्टफिंग तुम्ही रात्रीच फ्रीजमध्ये बनवून ठेवा. असे ही स्टफिंग हे दोन ते तीन दिवस खराब होत नाही. जेव्हा लागेल तेव्हा फ्रीजमधून काढा आणि छान क्रिस्पी असे समोसे स्नॅक्ससाठी किंवा ब्रेकफास्टसाठी बनवून ठेवा. ते टाकत आहे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट जी भरपूर वापरायची आहे, कारण बाकीचे कोणते सुके मसाले इथे वापरणार नाही आहोत. आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता ही हिरवी मिरची, अद्रक लसूण छान फ्राय झाली की त्यामध्ये टाकत आहे चिमूटभर हिंग, त्याचबरोबर सुका मसाला, धना जिरा, बडीशेप आणि काळी मिरीचा व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहे. त्याचबरोबर टाकणार एक्स्ट्रा अजून धना जिरा पावडर आणि टेस्ट छान येते. हे मिक्स करणार आहे. त्याचबरोबर टाकणार आहे हळदी आणि चवीपुरतं मीठ. मीठ आत्ताच टाकणार आहे, म्हणजे मसाला सगळीकडनं छान मीठ लागेल. व्यवस्थित मिक्स झालं की ह्यामध्ये टाकणार आहे उकडलेले आणि स्मॅश केलेले बटाटे. बटाटे मी थोडेसे असे बारीक बारीक स्मॅश केलेले नाही आहे, थोडे जाडसर असे तुकडे ठेवले आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे आहे. त्याबरोबर टाकणार आहे मटार आणि ही दोन ते तीन मिनटं मसाल्याबरोबर छान फ्राय करून घेऊयात. इथे आपलं स्टफिंग परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे वन टेबलस्पून आमचूर पावडर. मिक्स करणार आहे. तुम्ही ती लिंबाचा रस किंवा चाट मसालासुद्धा वापरू शकतात. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर.
आता आपण हे गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत, मैद्याचा वापर बिलकुल करणार नाही आहोत. इथे दोन वाटी घेतलेलं आहे नॉर्मल गव्हाचं पीठ, त्यामुळे टाकणार आहे एक चार ते पाच टेबलस्पून बारीक रवा. जाड रवा असेल ना तर तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून घ्या. त्याचबरोबर टाकणार आहे चवीनुसार मीठ, तीन टेबलस्पून नॉर्मल तेल मोहन टाकणार आहे. थंडच तेल आहे, कडक वापरलेलं म्हणजे गरम केलेलं तेल वापरलेलं नाही आहे. त्याचबरोबर टाकणार आहे ओवा आणि जिरं, लाल मिरची, अद्रक लसूणची पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ह्यामध्ये व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर पाणी टाकणार आहे आणि याचं कडकसर असा डो रेडी करून घेऊयात. इथे डो परफेक्ट रेडी झालेला आहे. गव्हाचं पीठ आहे त्यामुळे रेस्ट देणं गरजेचं आहे. तर दहा ते बारा मिनिटं ही साईडला ठेवून देणार आहोत. आता ह्याला लावणार आहे कोरडं पीठ आणि याची आपण आता पोळी लाटून घेणार आहोत. जास्त जाड पण नाही, पातळ पण नाही, मिडियम अशी पोळी लाटायची आहे. तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे घट्ट पीठ मळायचं, जास्त पातळ पीठ नको आहे, नंतर समोसे खूप तेल पितील. आता याची मी पोळी लाटून घेते. छान इथे पातळ अशी मस्तपैकी पोळी लाटून घेतली आहे. तुम्ही ते बघू शकता, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण आहे, मिडियमच आहे. आणि आता मी कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे याचे मी पार्ट करून घेणार आहे. हे समोसे बनवायलाही सोपे, तितकेच टेस्टी पण, आणि गव्हाच्या पिठाचे आहेत तर सुद्धा तितकेच क्रिस्पी पण बनतात. आता इथे मी गव्हाच्या पिठाचे हे बनवलं आहे. तुम्ही इथे मिक्स फरसाणचे किंवा डाळीचे सुद्धा समोसे अशाच प्रकारे बनवू शकतात. आता हे व्यवस्थित कट झालं की सगळ्यांमध्ये मी ठेवणार आहे आपलं स्टफिंग. तर सगळीकडे मी असं स्टफिंग व्यवस्थित ठेवून घेणार आहे आणि याच्या कडेनं सगळीकडे मी पाणी लावणार आहे, कारण आपण हे फोल्ड करणार आहोत ते चिपकवणार आहोत. हे व्यवस्थित चिटकलं नाही तर तेलात टाकताच ते फुटू शकतात, तेलही खराब होणार आहे आणि समोसेसुद्धा खूप तेल पितील. त्यामुळे व्यवस्थित हे पॅक करून घेणार आहोत. आता अशा प्रकारे मी स्टफिंग ठेवलं आहे, तुम्ही ते बघू शकता. खूप कमी पण ठेवलं नाही आहे, बऱ्यापैकी ठेवायचं आहे, तरीसुद्धा हे व्यवस्थित फोल्ड होतात.
आता सारण व्यवस्थित भरलं की सगळीकडनं व्यवस्थित कडाला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित समोसे आपल्याला पॅक करता येतील. आता वरचे जे रोको आहेत दोन ते उचलायचे आहेत, असे एकमेकाला व्यवस्थित ते फोल्ड करायचे आहेत. तुम्ही ते बघू शकतात आणि व्यवस्थित ते चिप चिटकून घ्यायचे आहेत, कारण पाणी आहे त्यामुळे ते व्यवस्थित पॅक होतात. अशा प्रकारे चिटकवले की वर खालचा भाग घेणार आहे त्यावरती ठेवणार आहे आणि त्याच्या बाकीच्या कड्या आहेत ना ते व्यवस्थित हाताने पॅक करून घ्यायच्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे, इझिली तुम्ही समोसे हे लहान मुलंसुद्धा बनवू शकतात. आता अशाच प्रकारे सगळं समोसे मी आता पॅक करून घेते. आता कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर हे समोसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे, हाय फ्लेमवर बिलकुल तळायचे नाही आहेत. तर तुम्ही ते बघू शकता समोशांचा कलर पण सुंदर असा बदललेला आहे आणि तितकीच टेस्टी पण बनलेले आहेत. आपण हे काढून घेऊयात. चला आता मंडळी, क्रिस्पी असे Mini samosa खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारण आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.